नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकांचे निकाल लागल्यापासून उद्धव ठाकरे यांनी एकच घोषा लावला होता की बंद दरवाजा आड अमित शहांनी अडीच अडीच वर्षाचं मुख्यमंत्रीपद हा दिलेला शब्द पाळला नाही, म्हणून आपल्याला युती तोडावी लागली, काँग्रेस राष्ट्रवादीबरोबर जावं लागलं, असं उद्धव ठाकरे वारंवार सांगत आले. पण खरोखरच अमित शहांनी उद्धव ठाकरेंना असा शब्द दिला होता का? आणि दिला असेल तर आयदर अमित शहा किंवा उद्धव ठाकरे यांच्याकडून सहा महिन्यापेक्षा अधिक काळ त्या दिलेल्या शब्दाची वाच्यता का झालेली नव्हती? अगदी निवडणूक प्रचारात सुद्धा निवडणूक प्रचारात सुद्धा अमित शहा असोत, देवेंद्र फडणवीस असोत, पंतप्रधान नरेंद्र मोदी असोत, हे प्रत्येक वेळेला भाषण करताना देवेंद्र फडणवीस हाच पुढला मुख्यमंत्री आहे म्हणून चेहरा दाखवत होते. पण त्याच व्यासपीठावर बसून सुद्धा उद्धव ठाकरे यांनी एकदाही त्याविषयी नाराजीसुद्धा व्यक्त केली नाही. मग अमित शहांनी शब्द दिला असं म्हणण्यात काहीही अर्थ नव्हता, कारण तो शब्द दिला असता तर आज इतके फटकळ झाल्यासारखे बोलणारे संजय राऊत, उद्धव ठाकरे हे तेव्हा आपल्या तोंडात बोळा खुपसून का बसले होते हा प्रश्न आहे. पण दिलेला शब्द पाळला नाही ही जी भाषा आहे तो आधार घेऊन मला आज एक नवीन गोष्ट बोलायची आहे. तुम्हाला आठवतं, तो शब्द दिला हा लोकसभा निवडणुकीपूर्वी दिला होता, ही गोष्टसुद्धा तुम्हाला आठवत असेल. कारण लोकसभा निवडणुकीसाठी किंवा पुढच्या सगळ्या निवडणुकांसाठी शिवसेना भाजप युती करतोय आम्ही, हे अमित शहा आणि उद्धव ठाकरे यांच्या भेटीनंतर ठरलं होतं आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्रीसुद्धा त्या पत्रकार परिषदेत सहभागी झाले होते. मुद्दा असा आहे की फेब्रुवारीत काय कधीतरी शब्द दिला किंवा मार्चमध्ये दिला, जाहीरपणे दिला का? नाही दिला. पण जो जाहीर शब्द दिला नाही, जो गुपचूप शब्द दिला नाही, तो अमित शहानी पाळला नाही, ही उद्धव ठाकरे यांची तक्रार आहे. पण मुद्दा असा आहे की जो जाहीरपणे शब्द उद्धव ठाकरे यांनी दिला तो उद्धव ठाकरे यांनी पाळला होता का?
फेब्रुवारी दोन हजार एकोणीसमध्ये ही बैठक दोन नेत्यांमध्ये झाली आणि महाराष्ट्रातल्या आगामी निवडणुका ह्या एकत्रितपणे शिवसेना भाजप युती म्हणून लढवायच्या हे ठरवण्यात आलं. आणि त्यासाठी भाजपने लोकसभा असो किंवा विधानसभा असो, आपण जिंकलेल्या स्वबळावर जिंकलेल्या जागासुद्धा चार पाच चार पाच जागा विधानसभा लोकसभेच्या शिवसेनेला दिल्या होत्या. मुद्दा असा येतो मित्रांनो की त्यांनी बंद दरवाजा आड दिलेले शब्द पाळले नाहीत, तर आपल्या जागा शिवसेनेला देण्याचे शब्द तरी का पाळले? आमच्या जागा काही सोडू आणि भाजप शिवसेनेला देऊ असं अमित शहा बोलले नव्हते, पण त्यांनी त्या जागा दिल्या लोकसभेच्या किंवा विधानसभेच्या. पालघर ही शिवसेनेच्याच उमेदवाराला हरवून पोटनिवडणुकीत जिंकलेली जागा होती. ती जागा दोन हजार एकोणीसला शिवसेनेला भाजपने देऊन टाकली, अगदी उमेदवार पण आपलाच देऊन टाकला. म्हणजेच मुद्दा असा आहे की दिलेला शब्द एक अमित शहानी पाळला नाही असं म्हटलं, पण उद्धव ठाकरे यांनी खाजगी बंद दरवाजा आड नाही, खुल्या व्यासपीठावरून स्टेजवरून भाषण करताना जो जनतेला शब्द दिला तो पाळला का कधी? असे कुठचे शब्द आहेत की उद्धव ठाकरे यांनी जाहीररित्या शब्द जनतेला दिला, मतदाराला दिला आणि पाळला का? सगळीकडे निवडणूक प्रचार करताना लोकसभा असो की विधानसभा असो, दोन हजार एकोणीसमध्ये युतीला मतं द्या, काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांच्याविरुद्ध तुफान टीका उद्धव ठाकरे करत होते, पण निकाल लागला आणि त्यांच्या गाड्यात जाऊन पडले. आम्हाला काँग्रेस राष्ट्रवादीला सत्तेपासून दूर ठेवायचं आहे हेच उद्धव ठाकरे मतदाराला शब्द दिल्यासारखं सांगत होते, पण त्यांनाच सत्तेत घेऊन आले काँग्रेसला आणि राष्ट्रवादीला, तेव्हा उद्धव ठाकरे यांनी शब्द पाळला होता का नाही? सांगायचा मुद्दा असा की शब्द द्यायचा पण तो पाळायचा नाही, ही उद्धव ठाकरे यांची ओळख झालेली आहे. आणि आता मी तुम्हाला आजच्या परिस्थितीत आणतो की लवकरच आणखी बरोबर महिन्याभराने चार आठवड्यानंतर अयोध्येमध्ये बाबरीच्या त्या स्थानी परत एकदा श्री रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. एका शेडमध्ये जी रामलल्लाची मूर्ती ठेवली गेली आहे आणि इतकी वर्ष तीन चार दशकापेक्षा अधिक काळ तिची आता रिस्तर प्राणप्रतिष्ठा होणार आहे, हा समारंभ होणार आहे. त्याचं आमंत्रण उद्धव ठाकरेंना मिळालं नाही म्हणून रडारड चालू आहे.
बाबरी आम्ही पाडली तेव्हा भाजप वगैरे वगैरे उद्धव ठाकरे बोलतात, तेव्हा बाबरी पाडली गेली तेव्हा उद्धव ठाकरे शिवसेनेत सुद्धा कार्यरत नव्हते. पण बाबरी पाडल्याचं सगळं श्रेय शिवसैनिकांना म्हणजे उद्धव ठाकरेंना पाहिजे. पण तेव्हा आपण काय करत होतो, नितेश राणे सांगतात ना, हे मातोश्रीवर कॅमेरा साफ करत होते. करायचं नाही पण श्रेय आपल्याला मिळालं पाहिजेत, फायदे आपल्याला मिळाले पाहिजेत, बहुमत मिळवायचं नाही पण मुख्यमंत्रीपद आम्हाला मिळालं पाहिजे. मी वडिलांना शब्द दिलाय, कोणाला माहिती आहे खरोखर दिला होता की नाही, पण असो. तर मुद्दा असा की दोन हजार एकोणीसला लोकसभा आणि विधानसभा एकत्रित लढवण्याचा निर्णय अमित शहा आणि उद्धव ठाकरे यांच्या भेटीत झाला. त्याच्या आधी काही काळ हेच उद्धव ठाकरे हे वाजत गाजत आपल्या आमदारांना वगैरे घेऊन, खासदारांना घेऊन कुठे गेले होते? अयोध्येत गेले होते. आणि त्यावेळेला अयोध्येमध्ये बाबरी आणि मंदिर यांचा वाद चालू होता. सुप्रीम कोर्टात तो वाद पडलेला होता आणि सुप्रीम कोर्टातला वाद गेला चुलीत. मोदी सरकार एवढं बहुमत आहे, मग एक अध्यादेश काढून तो बाबरी मशिदीची जी जागा आहे, जमीन आहे, ती मंदिरासाठी का देत नाही? एक अध्यादेश काढा, सुप्रीम कोर्टाच्या निकालाची गरज नाही. एक अध्यादेश काढा, राष्ट्रपती काय तो राष्ट्रपतीचा आदेश जारी करा आणि ती जमीन देऊन टाका. सुप्रीम कोर्टात विषय असताना असे आदेश काढता येत नाहीत एवढं सुद्धा उद्धव ठाकरेंना माहिती नाही. वाटेल ते लंबी चौडी, वाटेल ती भाषा बोलायची, त्याचा अर्थसुद्धा कळत नसतो, पण असो. आणि तिथे जाऊन आपण कसे भाजपपेक्षा अधिक कडवे हिंदुत्ववादी आहोत, घंटा बडवणारा हिंदू नको, शेंडी जानव्याचं हिंदुत्व नको असं म्हणणारे उद्धव ठाकरे भगवी वस्त्र परिधान करून सहकुटुंब सहपरिवार आणि सहपक्ष अयोध्येला गेले होते आणि तिथे त्यांनी जनतेला एक शब्द दिला होता, पहिले मंदिर फिर सरकार. म्हणजे मोदींनी निवडणूक बाजूला ठेवावी आणि आधी मंदिर उभं करावं, सरकार नंतर बनेल एकोणीस वीसमध्ये कधीतरी, आणि नाही बनलं तरी परवा नाही, पण आधी मंदिर झालं पाहिजे आणि त्यासाठी राष्ट्रपतींचा अध्यादेश काढला पाहिजे, हा उद्धव ठाकरे यांचा आग्रह होता.
असे उद्धव ठाकरे नंतर कोणाच्या गळ्यात पडले? कपिल सिब्बल यांच्या. जे कपिल सिब्बल त्याच दरम्यान सुप्रीम कोर्टासमोर गेले होते, सुप्रीम कोर्टाच्या घटनापीठासमोर गेले होते आणि त्यांनी आग्रह धरला होता की दोन हजार एकोणीसची लोकसभा निवडणूक संपेपर्यंत मंदिर मस्जिद विषयाची सुनावणीसुद्धा करू नका, मंदिर नकोच आहे, राम ही कल्पना आहे असं म्हणणारे कपिल सिब्बल यांची गळाभेट सत्तेसाठी मुख्यमंत्री पदासाठी करणारे उद्धव ठाकरे लोकसभा दोन हजार एकोणीस पूर्वी पहिले मंदिर फिर सरकार हा शब्द होता ना जनतेला दिलेला. मग दोन हजार एकोणीसची लोकसभा आणि दोन हजार एकोणीसची विधानसभा निवडणूक झाल्यानंतर मंदिर झालं होतं का? तेव्हा मंदिर विसरले आणि मुख्यमंत्रीपद उद्धव ठाकरे सरकार बनवण्यासाठी उद्धव ठाकरेंनी युती मोडली आणि राष्ट्रवादी आणि काँग्रेस पक्षाबरोबर गेले. मंदिर झालं होतं. ज्या डिसेंबर नोव्हेंबर दोन हजार एकोणीसमध्ये उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली तेव्हा सरकार बनवलं होतं ना, मग ते सरकार बनवण्याआधी मंदिर झालं होतं का? त्याचा निर्णय तरी झाला होता का? नाही झाला होता. पण पहिले मंदिर फिर सरकार हे मतं मागण्यासाठी आणि भाजपला मोदींना खिजवण्यासाठी बोलायचं. आणि जेव्हा आपल्यावर वेळ येते तेव्हा मंदिर बिंदिर गेलं कुठच्या कुठे, आधी मला शपथ घ्या, मला मुख्यमंत्री करा. कशी गंमत आहे बघा मित्रांनो, कशी गंमत आहे. चार वर्ष झाली त्याला. पहिले सरकार बाद में हुआ तो हुआ मंदिर, याला उद्धव ठाकरे म्हणतात. पण जो डिस्प्यूट सुप्रीम कोर्टात पडलाय त्याच्यावर राष्ट्रीय राष्ट्रपतींचा आदेश काढता येत नाही एवढं पण त्यांना माहिती आहे. पण भाजपला खिजवायचं होतं, पहिले मंदिर फिर सरकार. मोदींनी तो विषय सुप्रीम कोर्टाकडूनच सोडवून घेतला आणि आता मंदिर पूर्ण होत आलेलं आहे. आता त्या मंदिराचं उद्घाटन आहे, तर आपल्याला आमंत्रण मिळालं नाही. संजय राऊत तर म्हणाले बाळासाहेब असते तरी त्यांना आमंत्रण मिळालं नसतं, दिलं नसतं. अरे बाळासाहेब असते तर तुम्ही एवढं तोंडफाट करून बोलला नसता. उद्धव ठाकरेही इतकं फाटक्या तोंडाने बोलले नसते. आणि बाळासाहेबांना आमंत्रणाची गरज नव्हती. आजही अयोध्येतले लोक बाळासाहेबांचं नाव घेतात, उद्धव ठाकरेंचं घेत नाहीत. दहा वर्ष होऊन गेली, बाळासाहेब निवर्तले त्याला. पण सांगायचा मुद्दा असा मित्रांनो की योगायोगाने शब्द दिला होता उद्धव ठाकरेंनी, पहिले मंदिर फिर सरकार.
आणि अजूनही मंदिर पूर्ण झालेलं नाही, त्याचं बारीक सारीक कामं चालू आहेत. अशा वेळेला बावीस जानेवारीला नव्या मंदिरामध्ये रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा होणार आहे आणि त्यानंतर पुढल्या चार महिन्यात लोकसभेच्या निवडणुका होणार आहेत आणि नंतर सरकार बनणार आहे. पहिले मंदिर फिर सरकार. लोकसभा निवडणुका होण्यापूर्वी मोदी मंदिर उभारून पूर्ण करत आणलेलं आहे आणि प्राणप्रतिष्ठा होणार आहे, म्हणजे मंदिरात रामलल्लाचं दर्शन घ्यायला लोकांना मोकळं होणार आहे. पहिले मंदिर, चार महिने के बाद सरकार. हे शब्द होते कोणाचे? हे शब्द उद्धव ठाकरेंचे होते. पहिले मंदिर फिर सरकार. पूर्ण कोणी केले? नरेंद्र मोदींनी. अतिशय व्यवस्थित कायदा घटनात्मक मार्गाने मंदिर मशिदीचा विषय सोडवून घेतला, मंदिर उभारणीसाठी ट्रस्ट नेमला, त्यासाठी आवश्यक असलेले निधी उपलब्ध करून दिला आणि सरकार बनण्यापूर्वी राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा करण्यापर्यंत मोदी येऊन पोचलेत. शब्द उच्चारले होते उद्धव ठाकरेंनी, पहिले मंदिर फिर सरकार. तर मोदी आता मंदिर उभारतायत, पूर्ण करून टाकलं त्यांनी आणि सरकार नंतर होणार आहे. जनतेला शब्द द्यावा तर तो पाळता येईल असा द्यावा. मोदींनी शब्द दिला नव्हता, पण उद्धव ठाकरे बोलले आणि शब्द पाळला कोणी? शब्द पाळला कोणी? नरेंद्र मोदींनी. शिवसेनेचा मुख्यमंत्री करीन असं मी वडिलांना शेवटच्या क्षणी शब्द दिला होता, असं उद्धव ठाकरे वारंवार सांगत होते ना. पण उद्धव ठाकरे विसरले की उद्धव ठाकरे हे शिवसैनिक नाहीत, ते शिवसेना पक्षप्रमुख होते. बाळासाहेब हे पक्षप्रमुख, शिवसेना प्रमुख होते, पण शिवसैनिक नव्हते. त्यांनी सगळी पदं आपल्या सहकाऱ्यांना, पाठीराख्यांना वाटून टाकली, स्वतः कुठलंही पद घेतलं नाही. आपण स्वतः निर्माण केलेलं शिवसेना प्रमुख हे पद सोडून बाळासाहेबांनी कुठलं पद घेतलं नाही, ते शिवसेना प्रमुख राहिले. पण ज्या वेळेला सत्ता पदाची वेळ आली तेव्हा उद्धव ठाकरे विसरले आपण पक्षप्रमुख आहोत. त्यांनी पक्षप्रमुख पदाला लाथ मारली आणि ते शिवसैनिक झाले. बाळासाहेबांना वडिलांना शब्द दिला होता शिवसैनिकाला मुख्यमंत्री करीन, तर उद्धव ठाकरे स्वतःच शिवसैनिक झाले आणि त्यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. त्यासाठी मतदाराला दिलेला शब्द पायदळी तुडवला.
मित्र पक्षाच्या विश्वासघात केला आणि आज रडतायत की आम्हाला अयोध्येचं आमंत्रण नाही. वा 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 वा. आमंत्रणाची आमंत्रणाचा सन्मान ठेवावा लागतो. जे आमंत्रणाचा अपमान करतात किंवा आमंत्रणाचा अपमान करण्याचीच ज्यांची ख्याती आहे त्यांना लोक आमंत्रण देत नसतात. उद्धवराव, तुम्हाला इतरांचा अपमान करता येतो आणि इतरांनी आपला सन्मान ठेवला पाहिजे हा तुमचा आग्रह असतो आणि म्हणूनच लोक तुम्हाला आमंत्रण द्यायला सुद्धा घाबरतात. मित्रांनो, आठवतो दोन तीन वर्ष झाली, दोन वर्ष झाली लता मंगेशकर यांचं निधन झाल्यानंतर ज्या वेळेला लता मंगेशकरांच्या नावाचा पहिला पुरस्कार द्यायचा होता तो देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना दिला जाणार होता आणि त्यासाठी नरेंद्र मोदी मुंबईत येणार होते. मुंबईच्या षण्मुखानंद हॉलमध्ये तो समारंभ व्हायचा होता. तेव्हा मुख्यमंत्री म्हणून गव्हर्नर अशा सगळ्यांना, मोठमोठ्या मुंबईतल्या प्रतिष्ठितांना त्या समारंभाचं आमंत्रण देण्यात आलं होतं. मुख्यमंत्री असलेल्या उद्धव ठाकरेंनाही आमंत्रण होतं, राज्यपाल असलेल्या भगतसिंग कोश्यारींना आमंत्रण होतं, विरोधी नेते म्हणून देवेंद्र फडणवीसांना आमंत्रण होतं, महाराष्ट्र सरकारमधल्या अनेक मंत्र्यांना आमंत्रण होतं. उद्धव ठाकरे फिरकले तिथे, फिरकले. त्या आमंत्रण पत्रिकेवर मुख्यमंत्री म्हणून आपलं नाव नाही म्हणून उद्धव ठाकरे मुंबईत असूनही षण्मुखानंदच्या त्या कार्यक्रमाला गैरहजर राहिले. आमंत्रण असून तिकडे फिरकले नाहीत. ज्या लता मंगेशकरांचा गौरव बाळासाहेब सातत्याने करायच्या आणि ज्या लताताई लता दिदींनी बाळासाहेबांचा सतत सन्मान केला त्यांच्या नावाने दिल्या जाणाऱ्या पहिल्या पुरस्काराचा अपमान उद्धव ठाकरे यांनी केला आणि तो अपमान म्हणजेच आमंत्रण झिडकारलं होतं. राज्याचा मुख्यमंत्री म्हणून <clears throat> किती मोठं मन दाखवावं लागतं ते ज्या माणसाला दाखवता आलं नाही, इतका क्षुल्लक मनाचा माणूस आपण आहोत हे उद्धव ठाकरे यांनी त्या समारंभाला गैरहजर राहून दाखवलं होतं. अशा माणसाला रामलल्लाच्या मंदिराच्या उद्घाटनाचं किंवा प्राणप्रतिष्ठेचं आमंत्रण देण्याचं कारण काय? कशावरून तुम्ही त्याचा धडधडीत अपमान करणार नाही? नाहीतर उद्या नव्याने सेक्युलर झालेले उद्धव ठाकरे मी घंटा बडवणारं हिंदुत्व मानत नाही, मी मंदिर मानत नाही, मी मंदिरातल्या दगडाला मूर्ती मानत नाही, देव मानत नाही, अशीही मुक्ताफळं उद्धव ठाकरे झाडू शकतात. मग आमंत्रण देऊन आपला आणि रामलल्लाचा अपमान यांच्याकडून कशाला करायला घ्यायचा आहे? त्यापेक्षा त्यांना आमंत्रण न देणं बरं. असंच जर त्या राम जन्मभूमी विश्वस्त निधीला वाटलं असेल तर गैरलागू काय आहे? जो माणूस दिलेला शब्द पाळत नाही, दिलेला शब्द मोडणं हीच ज्याची ख्याती आहे, त्याला रामाच्या प्राणप्रतिष्ठेचं आमंत्रण द्यायचं. राम कोण आहे ते तरी माहिती आहे का उद्धव ठाकरेंना? आपल्याला आमंत्रण दिलं नाही म्हणून उद्धव ठाकरे रडतात किंवा त्यांचा गोतावळा रडतो, त्याचं नवल म्हणून वाटतं. यांना राम राम म्हणजे दिलेलं वचन पाळणारा. रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाई पर वचन न जाई. यांचं प्राण जाई सोडा, मंत्रीपद जाई तो वचन तोड दो. ज्यांना एका मुख्यमंत्री पदासाठी सत्तेसाठी दिलेलं वचन पायदळी तुडवता येतं, अशा लोकांना राम जन्मभूमीच्या प्राण प्रतिष्ठेसाठी आमंत्रित करणं हा साक्षात प्रभू रामचंद्राचा अपमान ठरला असता. आणि म्हणूनच उद्धव ठाकरेंना आमंत्रण दिलं नसेल तर मला वाटतं त्या आयोजकांनी आणि रामचरित काय ते मंदिराचे ट्रस्टी आहेत त्यांनी प्रभू रामचंद्राचा सगळ्यात मोठा सन्मान केला आहे की ज्याला वचन पाळता येत नाही त्याला राम मंदिराच्या जागी स्थान असता कामा नये. असो मित्रांनो, आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.